डायल एकशे बारावर कॉल करून खोटी माहिती देणाऱ्या इसमाविरुद्ध पाचोरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता पाचोरा पोलीस स्टेशनतर्फे प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटाचे सुमारास पाचोरा पोलीस स्टेशनला डायल एकशे बारावर अज्ञात इसमाने मोबाईलवरून फोन करून माहिती दिली की पाचोरा शहरातील जारगाव चौफुलीवर एकशे पन्नास ते दोनशे लोक विशिष्ट समाजाच्या लोकांना मारहाण करीत आहेत. त्यांपैकी दोन लोकांचा मर्डर झालेला आहे. त्यात चौपर सारख्या हत्याराचा वापर करण्यात आलेला आहे. तात्काळ पोलीस पाठवा याबाबतचे फोन आलेला होता. पाचोरा पोलीस स्टेशनकडील स्टाफ रात्री उशिरापर्यंत निवडणुकीचा महत्त्वाचा बंदोबस्त करून सकाळी पुन्हा कर्तव्यावर हजर होताच आलेल्या कॉलचे गांभीर्य ओळखून पाचोरा पोलीस ठाणेकडील पोलीस स्टाफ तात्काळ घटनास्थळी जाऊन मिळालेल्या माहितीप्रमाणे सखोल चौकशी करता फोन केल्याप्रमाणे सदर ठिकाणी कोणतीही घटना घडलेली नव्हती. फोन केलेल्या इसमाचा मोबाईल नंबरवरून शोध घेतला असता शैलेश पाटील, राहणार तामसवाडी, हल्ली राहणार जारगाव चौफुली, पाचोरा हा मिळून आला. त्यास घटनेबाबत विचारपूस करता त्याने कळवले की मी मुद्दामहून पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे, तशी काही एक घटना घडलेली नाही. इसम नामे शैलेश पाटील, राहणार तामसवाडी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव याने नागरिकांना व पोलिसांना त्रास व्हावा या हेतूने मुद्दामहून पोलिसांना डायल एकशे बारा वर कॉल करून खोटी माहिती दिल्याने शैलेश पाटील याच्या विरुद्ध दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम दोनशे बारा अन्वये पाचोरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुनील पाटील हे करीत आहेत. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की महाराष्ट्र पोलीस दलातर्फे डायल एकशे बारा ही सुविधा महिला, मुली, ज्येष्ठ नागरिकांकरिता गंभीर प्रसंगी तात्काळ मदत उपलब्ध होण्याकरिता सुरू करण्यात आलेली आहे. तरी नागरिकांनी डायल एकशे बारा वर गंभीर प्रसंगीच पोलीस मदतीकरता कॉल करावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.